जय हरी रामकृष्ण हरी. पंढरीची वारी लय हाय भारी. एकंदर या पुलावरती आता वारकऱ्यांचं चाललेलं आहे एकंदर सकाळचा चहा पाणी नाश्ता. तर आपण थोडंसं वारकऱ्यांच्या अ, मुलाखती घेऊया, काय चाललंय, कसं चाललंय. रामकृष्ण हरी माऊली. हा, किती वर्ष झालं ताई तुम्ही वारी करताय? हा, दोन वर्ष झाली. बरं, गाव कुठलं? हा,
वाशिम जिल्हा.
अच्छा, तुमची दिंडी आहे का?
हो.
हा, कुठं रथाच्या पुढं आहे का पाठीमागं या?
पाठीमागे.
बरं, वारीबद्दल काय वाटतं तुम्हाला एकंदर?
लय आनंद वाटते माऊली, लय आनंद वाटते.
हा, असं आहे ना. आ, आता त- किती वारी आहे तुमची?
आमची पहिलीच आहे माऊली.
पहिलीच आहे का? बरं, पहिलीच आहे.
आता येणंच नाही झालं घरच्या परिवारामुळं.
बर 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 बर. आता कसा आनंद वाटतो का तुम्हाला वारीत?
लय आनंद वाटते.
मला एखादा अभंग म्हणून दाखवता का तुम्ही? हा हा, म्हणा बरं. या पुढं पुढं या पुढं या.
पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावली तुळस, नामाला एकादस, दारी लावली तुळस. त्या तुळसाबाईने दिले नाही माये बाप, त्या तुळसाबाईने दिले नाही माये बाप. वरसला मेघ राजा धरणी उगवला रोप, वरसला मेघ राजा धरणी उगवला रोप. पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावली तुळस, नामाला एकादस, दारी लावली तुळस. तुळसाबाईने कशाचे दान केले, हिरवा पाला रस रस, वरी मंजुळाचे घोस, हिरवा पाला रस रस, वरी मंजुळाचे घोस. पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस,
अहो माऊली, थांबा जरा.
तुळसबाई म्हणे वाऱ्यानं लपू तुळसबाई म्हणे वाऱ्यानं लवू तिच्या ग सावलीला शंकराची पिंड राहती. तिच्या ग सावलीला शंकराची पिंड राहती.
अरे वा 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 वा
पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावली तुळस.
वा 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 वा, एक नंबर गाणे. टाळ्या टाळ्या वाजवा जरा टाळ्या.
तुळसबाईचा पाला वाऱ्यानं सारा गेला, सावळ्या ग रुक्मिणीनं पदरानं गोळा केला. सावळ्या ग रुक्मिणीनं पदरानं गोळा केला. पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावली तुळस. पंढरपूरच्या पेठा पंढरपूरच्या पेठामध्ये कोण हिंडे पगडीवाला, विठ्ठलाचा सखा झाला, रुक्मिणीचा भाऊ आला.
म्हणा तुम्ही गाणं म्हणा.
विठ्ठलाचा सखा झाला, रुक्मिणीचा भाऊ आला. पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावली तुळस. गोपाळपुऱ्यावरी ढवळ पातळ कोणाच, माझ्या प्रीतीच्या जनाच तोंड सुकल उन्हात. माझ्या प्रीतीच्या जनाच तोंड सुकल उन्हात. पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावली तुळस. नामाला एकादस, दारी लावली तुळस. तुळसबाई म्हणे कशात माझं तुळसबाई म्हणे कशात माझं मधी आभाळ जामीन वर्षाला गते लगीन. मधी आभाळ जामीन वर्षाला गते लगीन. पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावली तुळस. नामाला एकादस, दारी लावली तुळस. पंढरीनाथ भगवान की जय.
अरे वा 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 वा, सगळे टाळे वाजवा वर हात करून बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओके, धन्यवाद.